जय महाराष्ट्र. आपण बघूयात, सन्माननीय यशवंत कांबळे सर यांना कराड तालुक्याचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. ते आता सध्या जिल्हा परिषद शाळा गणेशवाडी, जिल्हा परिषद शाळा गणेशवाडी या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. सन्माननीय युवराज तिवाटणे सर व सन्माननीय कृष्ण शिंदे सर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतो आहे. दोन जीवाभावाचे सख्खे मित्र आहेत ते. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या ओळीप्रमाणे अतिशय मित्राच्या या यशासाठी त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि मी सन्माननीय युवराज तिवाटणे सरांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनटं आपलं मनोगत व्यक्त करावं.
आमचे मित्र यशवंत नामदेव कांबळे, कराड तालुका शिक्षक संघाचे सरचिटणीस, अतिशय उपक्रमशील शिक्षक आहेत, तसेच विद्यार्थीप्रिय आदर्श शिक्षक आहेत, तसेच तळमळीनं काम करणारे आणि त्यांना कराड तालुक्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी व आमचे मित्र, जिवलग मित्र कृष्ण जयसिंग शिंदे सर, दोघे मिळून आम्ही त्यांचा सत्कार करतोय, तर त्यासाठी स्वीकार करावा.
खरंच चांगली गोष्ट आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्या पुन्हा एकदा त्यांच्या हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.